तूळ राशीच्या लोकांना जून महिन्यामध्ये अनेक क्षेत्रांमध्ये यशाचा मार्ग खुला होणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो, त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी सुद्धा नाव मिळवण्याची संधी मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कौटुंबिक वातावरणात सुद्धा आनंदी आनंद असेल. आणखीन कोणत्या महत्त्वाच्या घटना आहेत ज्या तूळ राशीच्या बाबतीत जून महिन्यामध्ये घडू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तूळ रास. तूळ राशीच्या लोकांचा प्रत्येक गोष्टीत समतोल साधण्याचा प्रयत्न असतो. बोलायला स्पष्ट असतात, पण सौम्य पद्धतीने मत मांडणारे असतात. त्यांचा स्पष्टपणा टोचणारा नसतो. मित्रप्रेमी असतात, भरपूर मित्रमैत्रिणी यांना असतात. यांची सहनशीलता फार चांगली असते. सौंदर्य, फॅशन, कला या क्षेत्रांमध्ये यांना रस असतो. अशा या तूळ राशीसाठी जून महिन्यामध्ये आर्थिक स्थिती चांगली असणार आहे. काही जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे याआधी एखाद्या गोष्टीमध्ये गुंतवणूक तुम्ही केली असेल तर त्या गुंतवणुकीवर या महिन्यामध्ये चांगला परतावा मिळू शकतो. अनावश्यक खर्च कमी करण्यावर लक्ष देण्याची मात्र गरज आहे. नोकरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर तूळ राशीच्या व्यक्तींना जून महिना नाव कमवण्याची संधी मिळवून देणारा ठरणार आहे. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळू शकते. काही जणांना प्रमोशन किंवा नवीन जबाबदारी सुद्धा मिळू शकते. नव्या संधी जून महिना नोकरीमध्ये तूळ राशीच्या लोकांना देऊ शकतो. नवीन इंटरव्ह्यू देण्यासाठी उत्तम काळ आहे, सकारात्मक काळ आहे. फक्त नोकरीच्या ठिकाणी निष्काळजीपणा तुम्ही या महिन्यात टाळा, तो अंगलटी येऊ शकतो आणि तुमच्यावर सोपवलेल्या जबाबदाऱ्या वेळेत पूर्ण करा. व्यवसायामध्ये नवीन करार होऊ शकतात, नवीन क्लायंट जोडले जाऊ शकतात. जुन्या अडचणींवर तुम्ही मात कराल. मार्केटिंग आणि ब्रँडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला फायदा होईल. नवीन भागीदारी करताना कायदेशीर बाबी मात्र तपासून मगच पुढे जा. कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. काही मोठे कौटुंबिक निर्णय घ्यावे लागतील. जोडीदाराशी थोडा संवाद वाढवला तर तो तुमच्या नात्यासाठी फायद्याचा ठरेल. एकमेकांना थोडा वेळ देण्यावर भर द्या. त्याचबरोबर घरातील ज्येष्ठ व्यक्तींशी योग्य सल्लामसलत करून मगच महत्त्वाचे निर्णय घ्या. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाच्या दृष्टीने हा काळ अनुकूल आहे. परीक्षा असेल किंवा इंटरव्ह्यू असेल, तिथे तुम्हाला चांगले निकाल, चांगले परिणाम मिळू शकतात. परदेशात शिक्षणासाठी इच्छुक असणाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ चांगले संकेत देणारा ठरणार आहे. फक्त व्यसनांपासून दूर राहण्याचा सल्ला तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना दिला जातोय आणि अभ्यासात लक्ष देण्याचा सल्ला दिला जातोय. आरोग्याचा विचार करता थोडासा मानसिक तणाव, थकवा झोपेच्या कमतरतेमुळे जाणवू शकतो आणि कफ विकारांकडे लक्ष देण्याची गरज आहे. पचन संस्थेशी निगडीत काही त्रासही संभवतो, त्या दृष्टीने काळजी घ्यावी लागेल.
तूळ राशीच्या लोकांनी नक्की कुठले उपाय करायला हवे? शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून माता लक्ष्मीला गुलाब किंवा कमळ अर्पण करावं, कारण तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र आणि शुक्र ग्रहाची देवता आहे माता लक्ष्मी. म्हणून तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. त्याचबरोबर गरजूंना वस्त्र आणि मिठाई जसं तुमच्या खिशाला परवडेल त्याप्रमाणे शुक्रवारच्या दिवशी नक्की दान करा. शुक्रवारी तुम्ही 11 वेळा शुक्र मंत्राचा जपही करू शकता, तो सुद्धा तुमच्यासाठी फायद्याचा ठरेल. काय आहे मंत्र? ओम द्राम द्रीम द्रोम सह शुक्राय नमः हा तो मंत्र आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा उपाय सांगितले जातात तेव्हा गोंधळून जायचं नसतं आणि सगळे उपाय सुरू करतोय असं करायचं नसतं. कुठलाही एक उपाय जो आपल्या बुद्धीला पटेल, मनाला पटेल तो निवडायचा आणि तो नित्यनियमाने करायचा, कारण नित्यनियमाने उपाय करण्याला महत्त्व आहे. नित्यनियमाने उपाय करत गेल्यानंतर मगच त्या उपायाचे सकारात्मक परिणाम आपल्याला आयुष्यामध्ये दिसतात. दुसरी गोष्ट, ते उपाय करताना श्रद्धा भक्ती हवी. जर तुम्ही माता लक्ष्मीच्या पूजेचा संकल्प करता आहात शुक्रवारी, तर श्रद्धा भक्तीपूर्ण अंतःकरणाने ती पूजा करा. विश्वास ठेवा की यानंतर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. विश्वासानेच, श्रद्धेनेच ईश्वरापर्यंत पोहोचता येतं. बाकी जून महिन्याचा विचार करता जूनमध्ये थोडासा संयम ठेवून सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर अनेक क्षेत्रांमध्ये यशाचा मार्ग तुमच्यासाठी खुला होऊ शकतो. तुमचं काम आणि कुटुंब या दोन्हीमध्ये योग्य ते संतुलन राखण्याचा प्रयत्न करा. कुटुंबाला सुद्धा वेळ द्या. तुमच्यामध्ये असलेल्या सकारात्मक गोष्टींचा उपयोग करून तुम्ही जीवनात पुढे जाऊ शकता.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.